टायटल: Vadyavarcha Khel. कॉलेजच्या चार मित्रांना एका जुन्या पडक्या वाड्यात रात्रीच्या वेळी एक विचित्र खेळ खेळायला मिळतो. हा खेळ वाड्यातील एका अतृप्त आत्म्याशी संबंधित असतो आणि लवकरच त्यांना कळतं की हा फक्त खेळ नसून जीवघेणा सापळा आहे. पुण्याच्या गजबजाटापासून दूर एका आडवणाच्या रस्त्यावर वसलेल्या लहानशा गावात एक जुना पडका वाडा होता. गावकरी त्या वाड्याला भूताचा वाडा म्हणायचे आणि सूर्य मावळल्यावर कोणीही त्या दिशेला फिरकत नसे. अज्ज, विशाल, स्नेहा आणि पूजा चार धाडसी कॉलेज मित्र, ज्यांना नेहमी काहीतरी थरारक करण्याची हौस होती, त्यांनी या वाड्याला भेट देण्याचा आणि तिथे एक रात्र घालवण्याचा निर्णय घेतला. एका शनिवारी रात्री अमावस्येच्या अंधारात ते वाड्याच्या भग्न प्रवेशद्वारातून आत शिरले. वाड्याच्या भिंती शेवाळलेल्या होत्या, खिडक्यांना तावदान नव्हती आणि सर्वत्र कोळ्यांची जाळी पसरलेली होती. आत भयाण शांतता होती, फक्त त्यांची पावलं आणि वाऱ्याच्या झुळुकेने होणारा पानांचा आवाज येत होता. काय जागा आहे यार, विशालने टॉर्चचा प्रकाश फिरवत म्हटले. इथे खरंच भूत असेल का? अरे, भूतबीत काही नसतं, अजयने त्याला धीर देत म्हटले, पण त्याच्या आवाजातही थोडी भीती जाणवत होती. वाड्याच्या मध्यभागी एक मोठा चौक होता आणि त्याच्या बाजूला अनेक खोल्या होत्या. एका मोठ्या दिवाणखान्यात त्यांना धुळीने माखलेला पण अजूनही शाबूत असलेला एक जुना लाकडी पट आणि त्यावर काही विचित्र खुणा केलेल्या सोंगट्या सापडल्या. पटाच्या बाजूला एक जीर्ण झालेला कागद होता, ज्यावर खेळाचे काही नियम अर्धवट लिहिलेले दिसत होते. हे बघ, इथे कोणता तरी जुना खेळ आहे, स्नेहा उत्सुकतेने म्हणाली. चला खेळून बघूया. पूजाला हे काही पसंत नव्हते. मला हे ठीक वाटत नाहीये. आपण परत जाऊया का? अगं, एवढ्या लांब आलोय तर थोडी मजा तर करूया, अज्ज म्हणाला. फक्त एक डाव. त्यांनी तो पट साफ केला. सोंगट्या विचित्र आकाराच्या होत्या, काही माणसांसारख्या, काही प्राण्यांसारख्या. नियमांनुसार प्रत्येक खेळाडूने एक सोंगटी निवडून पटावर विशिष्ट स्थानी ठेवायची होती आणि नंतर काहीतरी मंत्र पुटपुटायचा होता. त्यांना ते थोडे हास्यास्पद वाटले, पण त्यांनी तसे केले. जसा त्यांनी खेळ सुरू केला तसे वाड्यात विचित्र गोष्टी घडू लागल्या.
वाऱ्याचा वेग अचानक वाढला. दारे खिडक्या आपोआप वाजू लागल्या. ज्या खोलीत ते खेळत होते तिथला दिवा अचानक मिणमिणू लागला. हे काय होतंय? पूजा घाबरून म्हणाली. काही नाही, वाडा जुना आहे ना, म्हणून असेल, विशालने उत्तर दिले, पण त्याचा चेहरा पांढरा फटक पडला होता. खेळाचा दुसरा डाव सुरू झाला. अजयने आपली सोंगटी पुढे सरकवली. त्याच क्षणी दिवाणखान्याच्या एका कोप्यातून एका बाईच्या हसण्याचा खणखणीत आवाज आला. तो आवाज इतका भयानक होता की चौघांच्याही अंगावर काटा आला. आता बास, मला नाही खेळायचं, स्नेहा किंचाळली. पण आता खूप उशीर झाला होता. खेळाच्या नियमांनुसार एकदा खेळ सुरू केल्यावर तो पूर्ण करावाच लागत असे, नाहीतर कागदावर पुढे काय लिहिले होते ते फाटले होते. त्यांना जाणवले की त्यांच्या आजूबाजूला कोणीतरी आहे. थंड हवेचा झोत त्यांच्या अंगावरून गेला. विशालने सोंगटी उचलली आणि पुढे ठेवली, पण ती जागेवरून घसरून खाली पडली. जशी ती खाली पडली तसा विशालला कोणीतरी जोरात ढकलल्यासारखे झाले आणि तो जमिनीवर आदळला. त्याच्या हाताला खरचटले. हा वाडा, हा खेळ, हे काहीतरी वेगळंच आहे. अजयला आता परिस्थितीचे गांभीर्य कळले होते. आपल्याला हा खेळ संपवावा लागेल. नियमांनुसार जो खेळाडू पटाच्या मध्यभागी असलेल्या सुरक्षित स्थानी आपली सोंगटी प्रथम पोहोचवेल तो विजेता ठरेल आणि बाकीचे बाकीच्यांचे काय होणार हे कोणालाच माहीत नव्हते. प्रत्येक सोंगटी पुढे सरकवताना वाड्यातील भयानक घटना वाढत होत्या. कधी भिंतींवर रक्ताचे डाग उमटत, कधी फर्निचर स्वतःहून हलू लागे, तर कधी कोणाच्या तरी चालण्याचा आवाज येई. त्यांना एका स्त्रीची सावलीही दिसल्याचा भास झाला, एक उंच, कृश सावली, जिचे केस मोकळे होते. पूजा रडकुंडीला आली होती. स्नेहा मंत्रासारखे काहीतरी पुटपुटत होती. अजय आणि विशाल मात्र कसेबसे खेळ पुढे नेत होते. त्यांना माहीत होते की जर ते थांबले तर अजून भयंकर काहीतरी होईल. अखेरीस अनेक भयानक अनुभवांनंतर अजयची सोंगटी पटाच्या मध्यभागी पोहोचली. तो जिंकला होता. ज्या क्षणी त्याने सोंगटी तिथे ठेवली, त्या क्षणी वाड्यातील सर्व विचित्र आवाज आणि हालचाली एकदम थांबल्या. काही क्षण भयान शांतता पसरली.
मग दिवाणखान्याच्या दारातून एक थंडगार वारा आत आला आणि तो जुना पट आणि सोंगट्या धुळीसारख्या विरून गेल्या. त्यांना काही कळायच्या आत सकाळचा पहिला प्रकाश खिडकीतून आत येऊ लागला होता. रात्र संपली होती. ते चौघेही सुन्न झाले होते. त्यांनी एकमेकांकडे पाहिले. त्यांच्या चेहऱ्यावर भीती आणि थकवा स्पष्ट दिसत होता. ते लगेच वाड्यातून बाहेर पडले आणि गावाच्या दिशेने धावू लागले. गावक्यांनी त्यांना पाहिले तेव्हा त्यांना आश्चर्य वाटले. तुम्ही त्या वाड्यातून जिवंत कसे परत आलात? एका म्हातायाने विचारले. अजयने रात्री घडलेला सर्व प्रकार सांगितला. म्हातायाने एक दीर्घ श्वास घेतला आणि सांगितले, तो वाडा एका दुष्ट सावकाराचा होता. त्याने अनेक लोकांना फसवून त्यांची संपत्ती हडप केली होती. त्याची पत्नी, जिला तो खूप त्रास द्यायचा, तिने वाड्यातच आत्महत्या केली होती. तिचा आत्मा त्या वाड्यात भटकतो आणि जो कोणी तिथे जातो त्याला तो एका विचित्र खेळात अडकवतो. आजपर्यंत त्या खेळातून कोणी जिंकून परत आले नव्हते. अजय, विशाल, स्नेहा आणि पूजा त्या रात्रीनंतर खूप बदलले. थरारक अनुभवांची त्यांची हौस कायमची मिटली होती. त्यांना कळून चुकले होते की काही गोष्टी अशा असतात ज्यांच्याशी खेळायचे नसते, नाहीतर त्याची किंमत जीवावर बेतू शकते. तो वाड्यावरचा खेळ त्यांच्या स्मरणात कायमचा कोरला गेला होता.